नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आपण आलो आहोत जन्माष्टमी मेळाव्यामध्ये. तर लंडनमध्ये सेलिब्रेट होत आहे जन्माष्टमी मेळावा आणि त्याच मेळाव्यामध्ये सहभागी होण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. तर पाहूया आपण इथे अजून काय काय आहे ते. तर मंडळी, जन्माष्टमी मेळाव्याच्या निमित्तानं असे स्टॉल्स लागलेले आहेत पहा. हे पहा, हाया, हे वेगवेगळे स्टॉल्स आहेत. फूडचे स्टॉल्स आहेत आणि आपले इंडियन्स पारंपरिक जे कुर्ती आहेत त्याचे हे स्टॉल्स आहेत पहा. हे पहा, छान छान कुर्ती आहेत. I did, thank you. <laughs> And आणि त्याचबरोबर इथे सिक्युरिटी सुद्धा आहे. आणि हे असं पटांगण आहे आणि ह्या पटांगणामध्ये खूप पार्किंग फ्री आहे आणि खूप सारे आपले स्टॉल्स तुम्हाला इथे दिसत आहेत. ते पहा, हे काय आहे, इथे पण एक फूड स्टॉल आहे. अजून सुरू झालेले नाही मेळावा, आपण थोडं लवकर आलेलो आहोत. आणि हे पहा, पारंपरिक पद्धतीने आपले दुपट्टे गुजरात स्टाईल बांधणीचे. Thanks. And jewellery आहे, कुर्ती. हे पहा काय सुंदर आहे, हे पहा. Jaipuri stalls. Okay, are you the owner? Oh okay, what's your name? Kajal. Kajal. Okay, so that's Kajal stall. आणि हे राजपूत टाईपचे बांधणीचे दुपट्टे आहेत. आणि हे काय आहे, हे पहा, हे पूजेचं साहित्य, पूजेचं ताट असतं ना, पंटी समई, पूजेचं ताट आहे हे.
त्याच्यानंतर हे फूड आहे, अजून ओपन नाही केलेलं, सुरुवात झालेली आहे, हळूहळू माणसं येत आहेत. वेदर पण छान आहे आज आणि म्हणून आज आता आपण बघतोय सगळं फिरून की अजून काय काय आहे इथे.
We're selling hot, hot bhajiyas. It's a bit early. Yeah, that's the feedback we're getting, obviously. I think probably post noon. Post noon, I think, yeah. It's all for charity. So, yeah, please do come back once you.
एक ते पहा, mango lassi, ice coffee, chilli paneer, idli sambar, dhokla, त्याचा हा स्टॉल आहे. आणि sweet, oh look at this,
More to come. This is just a small sample.
see, okay, that's
It's all eggless cake.
sun, yeah, okay,
We have a shop in Harrow, yeah? So if you want any occasion cake, please do visit us.
oh okay, this is just a sample they are saying, you know, they have a shop in Harrow. आणि ही सुरुवात आहे, अजून मेळाव्याला सुरुवात झालेली नाहीये, त्याच्यामुळे ही सगळी मांडामांड अजून सुरू आहे. पहा, रगडा, किचू, cold drink, chaat and chilli, आणि हे या पद्धतीने सॅम्पल ठेवलेले आहे. Oh, display only, okay okay, oh that's nice, that's nice display. Okay, homemade sweet, okay okay. Coconut, fresh coconut water, oh that's I like it. निंबू पाणी, कोकोनट, त्याचं हे स्टॉल आहे फ्रेश कोकोनट वॉटरचं. आणि परत हे इथे drink, chai, plus of drinks. हे काय आहे? दागिने, खोटे दागिने, सेवरी, आणि आता थोडं हे काय आहे हे पहा, पावभाजी, pizza, khakhra, puff, cupcake, tea, cold drinks. Okay, तर हे त्यांचं अशा पद्धतीने सॅम्पल वगैरे ठेवलेलं आहे.
28 છે ને આપણે?
हे पहा, तर अशा पद्धतीनं मेळाव्याचं स्वरूप आहे इथे. Dabeli
Tikki chaat,
tikki chaat, okay, that's a tikki chaat, pav bhaji.
Panipuri, dahi puri, papdi chaat.
Okay, yeah, he's just preparing. Okay, <laughs> it's too early to come here. <laughs> It's okay. I will come back. आणि तिकडे असा ऑर्केस्ट्रा आहे पहा. तर आपण फक्त एक राऊंड मारला की काय काय स्टॉल्स वगैरे आहेत ते पाहिलं आणि त्याच्यानंतर काय ॲक्टिव्हिटी होणार आहेत ते पण आता आपण पाहणारच आहोत. इथे काय छान दिसतंय.
ઘરની બનાવેલી.
Oh, look at mango lassi, homemade mango lassi and all these. आणि मुलांसाठी सुद्धा इथे एंटरटेनमेंट ठेवलेलं आहे. तर हे मेरी गो राऊंड आणि तो बाउन्सी कासल आहे तिकडे मुलांच्यासाठी, जाऊन बघूया आपण. हे काय, हे छान आहे.
He's the head of the council. And they're not allowed, they're not meant to do it. તો અમે complain ને બધું કર્યું છે. Because basically
तर हे आहे मेरी गो राऊंड.
आणि बाउन्सी कासल मुलांना खेळण्यासाठी सुद्धा. तर मोठ्यांचा आणि छोट्यांचा दोघांचाही इथे विचार केलेला आहे. हे पहा, बाउन्सी कासल सुद्धा आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आपण जन्माष्टमी मेळाव्यामध्ये सहभागी होण्यासाठी आपण आलेलो आहोत. हे लंडनच्या थोडं बाहेर आहे. तर हे 1 तासाच्या अंतरावरती लंडनपासून लांब आहे. हे काय आहे? सुंदर आहे. हे काय? हो, हे किती सुंदर आहे पहा. स्टोन्स, लकी स्टोन्स, हे दागिने, नेकलेस वगैरे फार छान छान आहेत. तर अजून काही मेळाव्याला सुरुवात झालेली नाहीये. तत्पूर्वी आपण हे सगळे स्टॉल्स बघतोय. हे पहा. हो, हो, हे पहा, रंगीबेरंगी रंगीलो गुजरात. हे पुस्तकं आहेत. तर हे छोटे छोटे स्टॉल लागलेले आहे जन्माष्टमी निमित्त. हा आहे जन्माष्टमीचा मेळावा लंडनमधील.
Nobody will even look at us as premier.
हे पहा, चकली,
All right, yeah.
I'll come back. I want
Maybe rent getting
all this
Yeah. I'm selling them.
Home care ॲडल्टचं सुद्धा आहे. हे आहे. Thanks.
अशा पद्धतीने आपण हे पहा, पूर्ण असं फेरा मारलेला आहे, सगळे स्टॉल्स पाहिलेले आहेत ह्या पार्कमधले आणि अजून काय काय ॲक्टिव्हिटी इथे होणार आहे ते आपण लवकरच पाहणार आहोत. तो पहा स्टेज.
बस एक छाँव जुल्फ की, बस एक निगाह प्यार के, पुकारता चला हूँ मैं.